नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला यूट्यूबवर स्वतःचा व्हिडिओ स्वतःच्या आयडीवरून पाहिल्यावर काय होते तेच सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे की जर आपल्याला YouTube चॅनल मोनिटाईज करायचे असेल तर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासाचा वॉच टाईम पूर्ण करावा लागतो. म्हणून काही नवीन क्रिएटर्स काय करतात की आपल्या मोबाईलवरून आपलं चॅनल ओपन करतात आणि आपलाच व्हिडिओ पाहायला सुरुवात करतात. आणि असे केल्याने काय होते की आपल्या चॅनलवर व्ह्यूज वाढतात, वॉच टाईम देखील वाढतो, पण काही काळाने तो वॉच टाईम आपोआप कमी होतो. जर तुम्ही yt studio पाहाल तर तिथं तुम्हाला कळेल की आज आपण काहीतरी व्हिडिओ पाहिले आणि वॉच टाईम तुम्ही चेक करा थोड्या वेळानंतर, तर तो तुम्हाला जास्तीचा दिसेल आणि तोच वॉच टाईम तुम्ही 2 दिवसानंतर चेक केला तर तो तुम्हाला कमी दिसेल. तर असे का होते? तर हे याच्यामुळेच होते की आपण आपल्या चॅनलवरून आपल्याच आयडीवरून आपण आपला स्वतःचा व्हिडिओ वॉच करत असतो, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. म्हणून कधीही स्वतःच्या आयडीवरून स्वतःचं YouTube चॅनल पाहायचं नसतं. बघा, तुम्हाला एक सांगते की आपल्या मनात काही नसतं की आपला वॉच टाईम वाढावा किंवा ॲडव्हर्टाइजमेंट जास्तीची यावी किंवा त्याच्यामुळे आपले डॉलर वाढतील म्हणून आपला व्हिडिओ वॉच करतो. तर आपल्या मनात असं एक काहीही नसतं. आपण फक्त की आपल्याला पाहायचं असतं की आपण यूट्यूबवर कसं बोलतो, आपला फेस कसा दिसतोय, आपली बॉडी लँग्वेज कशी आहे, तर त्याच्यामुळे आपण आपला व्हिडिओ पाहतो. पण ते YouTube अल्गोरिदममध्ये काहीतरी वेगळंच नोटीस होतं. तर ते हेच नोटीस करतात की त्यांना असं वाटतं की हे एक तर त्यांचा वॉच टाईम वाढवत आहे, एक तर ॲडव्हर्टाइजमेंटसाठी करताय, एक तर डॉलर वाढवण्यासाठी करताय. तर त्याच्यामुळे ते आपल्याला स्ट्राईक देऊन मोकळे होतात. म्हणून काय करायचं की जर तुम्हाला पाहायचंच आहे की आपण कसे दिसतोय, बॉडी लँग्वेज कशी आहे, आपण कशा प्रकारे बोलतोय, काय बोलतोय, तर मग आपण काय करायचं, घरात एखादं कोणी मेंबर असेल त्यांचा मोबाईल घ्या, तिथं तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, तिथं तुम्ही फुल व्हिडिओ वॉच करा. तुम्ही एक वेळा नाही 10-10 ओपन करा, 10-10 वॉच करा, तुम्हाला काहीही एक प्रॉब्लेम येणार नाही. कधी कधी काय होतं ना की तुम्हाला खूप साऱ्या कमेंट येतात, मग अशा वेळेस आपण काय करायचं, त्यांचा रिप्लाय आपण आपल्या YouTube चॅनलवरून न देता आपल्या मोबाईलमध्ये YT studio application असतं ना, तिथं जायचं, तिथून जाऊन आपण त्यांना त्या कमेंटचा रिप्लाय करायचा, म्हणजे जेणेकरून की आपण आपलं YouTube चॅनलही ओपन होत नाही आणि आपल्याला पुढे जाऊन काही प्रॉब्लेमही होणार नाही. तर सिम्पली तुम्ही YT स्टुडिओमधून त्यांना रिप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ हेल्पफुल लागला तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी.